भारतीय जनता पक्षाच्या नेत्या pankaja munde यांचे PA Anant Garje यांची पत्नी डॉक्टर गौरी पालवे गर्जे हिनं शनिवारीच म्हणजेच 22 नोव्हेंबरला संध्याकाळी मुंबईतील आपल्या घरात गळफास लावून जीवन संपवलं. या दुर्दैवी घटनेनं राज्यभर मोठी खळबळ उडवली असून सतत नवनव्या अपडेट सुद्धा समोर येत आहेत. गौरीच्या मृत्यूनंतर तिच्या कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीवरून रविवारी मध्यरात्री वरळी पोलिसांनी anant garje याला अटक सुद्धा केली. आता या प्रकरणावर pankaja munde यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आली आहे. त्याबरोबरच करुणा मुंडे आणि गौरी यांच्या घरच्यांनी अनेक धक्कादायक आरोप सुद्धा केले. त्या काय म्हणाल्या आहेत, अजून नवीन अपडेट्स काय आले आहेत, सगळं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. भाजपा नेत्या pankaja munde यांचे PA Anant Garje यांच्या पत्नी डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांनी राहत्या घरी आत्महत्या केल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. लग्नाला अवघे 9 महिने झाले असतानाच हा प्रकार घडल्यानं उलट सुलट चर्चा सुद्धा आता सुरू झाल्या. anant garje यांच्या एका महिलेशी अनैतिक संबंध असल्याचा आरोप गौरी यांच्या कुटुंबियांकडून करण्यात येतोय. त्यातूनच ही आत्महत्या घडल्याचा आरोप सुद्धा गौरी यांच्या आई वडिलांनी केलाय. या प्रकरणी त्यांचे पती अनंत गर्जेसह नणंद आणि दीर या तिघांवर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलाय. डॉक्टर गौरी यांच्या आत्महत्येनंतर त्यांच्या वडिलांनी वरळी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. डॉक्टर गौरी यांच्या आत्महत्येनंतर त्यांच्या वडिलांनी वरळी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आणि त्यामध्ये ते म्हणाले की घरामध्ये गौरीला anant garje याच्या पहिल्या पत्नीच्या गर्भवती असल्याची कागदपत्र सापडल्यानंतर त्या तणावात होत्या. आमच्या मुलीनं ती कागदपत्र आम्हाला पाठवली होती असं गौरीच्या वडिलांनी पोलीस जबाबात सांगितलंय. डॉक्टर गौरी यांच्या वडिलांच्या जबाबानंतर या आत्महत्येप्रकरणी पती, नणंद आणि दिरावर सुद्धा गुन्हा दाखल झाला असून डॉक्टर गौरी यांना मानसिक त्रास देत आत्महत्येस प्रवृत्त केलं असं या तक्रारीमध्ये नमूद केलंय. दरम्यान anant garje यांचे बाहेर अफेअर असल्यानं gauri garje या अस्वस्थ असल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. तसेच gauri garje यांच्या सासरच्या मंडळींकडून छळ होत होता असा गंभीर आरोप कुटुंबियांनी केलाय. ही आत्महत्या आहे की घातपात आहे याची चौकशी करावी, तिचा नवरा, नणंद आणि दिराविरोधात माझी तक्रार आहे असं डॉक्टर गौरी यांच्या वडिलांनी पोलिसांना सांगितलंय. या सगळ्याबाबत anant garje यांच्याकडून एक निवेदन सुद्धा जारी करण्यात आलंय आणि यामध्ये त्यांनी या संपूर्ण प्रकरणाचा निष्पक्ष तपास व्हावा आणि सत्य जनतेसमोर यावं यासाठी ते तपास यंत्रणांना आवश्यक ती सर्व माहिती आणि मदत करायला तयार आहेत असं लिहिलंय. शनिवारी दिनांक 22 नोव्हेंबर 2025 ला संध्याकाळी 6:30 ते 6:45च्या सुमारास माझा PA अनंतचा फोन माझ्या दुसऱ्या PAच्या फोनवर आला. तो खूप रडत होता. पत्नीनं आत्महत्या केल्याचं अत्यंत आक्रोशाने मला सांगितलं. ही गोष्ट माझ्यासाठी सुद्धा खूप धक्कादायक होती. पोलिसांच्या कुठल्याही कारवाईमध्ये कसूर राहू नये आणि त्यांनी योग्य तपास करून या विषयाला हाताळावं असं माझं म्हणणं आहे. तसं मी पोलिसांना सुद्धा सांगितलंय. गौरीच्या वडिलांशी सुद्धा मी बोलले, ते प्रचंड दुःखात आहेत हे मी समजू शकते. अशा घटना जीवाला चटका लावून जातात आणि मनाला सुन्न करतात. कोणाच्या अतिवैयक्तिक जीवनात काय चालू असतं हे अकालनीय आहे. अचानक धक्कादायक अशी ही घटना घडली असल्यानं मला सुद्धा अस्वस्थ वाटतंय असं त्या म्हणाल्या.
अशातच आता करुणा मुंडे यांनी सुद्धा या प्रकरणी धक्कादायक खुलासा केलाय. एका वृत्तवाहिनीशी बोलताना करुणा मुंडे यांनी सखोल चौकशीची मागणी केली आहे. गौरी यांची ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी मलाही रात्री 12च्या आसपास फोन आला होता, असं करुणा मुंडे म्हणाल्या. बरं, त्या अजूनही बऱ्याच म्हणाल्या, त्या काय म्हणाल्या ते एका ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मला फोनवर गौरीच्या एका नातेवाईकांनी सांगितलं की पोलीस तक्रार दाखल करून घेत नाहीयेत. मग तेव्हा मी सांगितलं की मला पोलिसांशी बोलणं करून द्या, मी त्यांना तक्रार दाखल करून घ्या असं सांगितलं होतं, अशी माहिती करुणा मुंडे यांनी दिली आहे. या प्रकरणामागे कोण कोण आहे याची सखोल चौकशी झाली पाहिजे. महाराष्ट्रात महिलांची काय अवस्था आहे हे सर्वजण उघड्या डोळ्यांनी पाहतायत. ही आत्महत्या नसून हत्या आहे असंही करुणा मुंडे यांनी सांगितलंय. दरम्यान डॉक्टर गौरी पालवी गर्जे मृत्यू प्रकरणी आता महत्वाची अपडेट सुद्धा समोर आली आहे. गौरीनं शनिवारी संध्याकाळी राहत्या घरात आत्महत्या केली होती. मात्र तिच्या मृत्यूच्या आधी अवघ्या काही मिनिटांपूर्वीच गौरी आणि अनंतचं भांडण झालं होतं अशी माहिती उघड झाली. अनंत गर्जेच्या चौकशीत ही माहिती समोर आल्यानं पोलीस सूत्रांनी सांगितल्याचं समजतंय. या प्रकरणात सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी मुंबई पोलिसांच्या कार्यपद्धतीवर सुद्धा गंभीर शंका उपस्थित केल्या आहेत. गौरीनं गळफास लावून घेतल्यानंतर anant garje यांनी तिचा मृतदेह नायर रुग्णालयात आणला आणि त्यावेळीस पोलिसांनी anant garje याला अटक का केली नाही, त्यावेळी त्यांना सोडून का देण्यात आलं असा सवाल सुद्धा अंजली दमानिया यांनी उपस्थित केलाय. त्यामुळे या प्रकरणाला आता एक नवं वळण मिळू शकतं. अनंतच्या चौकशीतून अनेक महत्वाचे खुलासे होऊ शकतात. आता या प्रकरणात खरे आरोपी शोधून त्यावर कारवाई केली जाते का, की वैष्णवी हगवणे प्रकरणासारखं हे प्रकरण सुद्धा काही दिवसानंतर शांत होतं, हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. या सर्व दुर्दैवी प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.